All right, कशा आहात मित्रांनो? आपण सगळे मजात असाल. आजची जी video आहे, एक मिनटं सांगतो मी तुम्हाला. आपण आलो आहे पुण्याकडे, आलो आहे भावाच्याकडे आलो होतो. आणि मी जिथं आलो आहे तिथं जेव्हा पण मी इकडे येतो, इथं आल्याशिवाय मी राहत नाही. तर वर दाखवतो तुम्हाला व्ह्यू वगैरे कसा आहे. लवकरच कटिंग करावं लागेल राव. तसे तर वरती खूप कपल्स गेले वाटतं, चुकीचं आहे. ठीक आहे, आपण आलो आहे बिर्ला गणपतीला. आपण आलो आहे बिर्ला गणपतीला आलो आहे. एकदम टेकडीवर गणपती बसलेला आहे. एक नंबर व्ह्यू आहे. आणि तुम्ही जर येत असाल तर तुम्हाला सोमाटणे टोल नाका आहे, हे वरती सांगतो मी. इथं पार्किंग करावं लागेल तुम्हाला. पार्किंगची जागा आहे. टू व्हीलरसाठी 10 रुपये, फोर व्हीलरसाठी 20 रुपये असे आहेत. आपण जाऊ वरती, पाण्याची टाकी. ठीक आहे, आपण जाऊ वरती जाऊ, तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतो. पण एक नंबर व्ह्यू होणार आहे. video एक नंबर मस्त बनणार आहे. गाडीची चावी काढली का? भाऊची गाडी घेऊन आलो तो. पावती फाडाय गेलो 10 रुपयाची. गाडी नंबर काय म्हणे, मला काय माहिती माझ्या भाऊच्या गाडीचा नंबर काय, 4509. तिकीट काढल्या गेल्यानंतर वरती चढावं लागतं नॉर्मली. तर झाडाचा वगैरे व्ह्यू एक नंबर आहे. ठीक ठीक, लय पाय दुखतं आलं वरती चढायला. काय नाही, जाऊन तो कपल्स येतात का रे? कपल्सना दुसरी जागा भेटत नाही का? असं यार. ऑल राईट, लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा. बघू वरती गेल्यावर काय होतं काय नाही होतं. इथून पायऱ्या चालू होतात, पायऱ्या वगैरे चढायच्या. खूप मोठी गणपतीची मूर्ती आहे वरती. कमीत कमी सांगतो वरती गेल्यावर. काल फिरलो वगैरे, तिकडे गेलो, पण जास्त काही फिरणं झालं नाही. काल video बनवायची होती पण काय बनवली नाही. लय लोक तोंडाकडे बघतात यार. नाशिकला जसा कॉन्फिडन्स होता तसा राहिला नाही. चल ठीक आहे, पण हे लोक थोडी मला ओळखणार आहे. इथं आहे मी 10 मिनटं आहे, नंतर चालला जाणार आहे. हे थोडी मला नंतर बघतील, शोधतील. लाज वाटते लाज, आणि तीच लाज सोडायची. इकडनं व्ह्यू बघा, इथून एक नंबर व्ह्यू आहे. आणि इथं टोल दिसतोय का? एक सेकंड नाही, माझ्या भावाचा फ्लॅट त्या साईडला आहे आणि आपण आलो आहे तिकडनं. सकाळी यायचं होतं, सकाळी साधारण 6-7 वाजेला. सकाळचा जो व्ह्यू एक नंबर व्ह्यू राहतो, पण झोप लावून गेली. काल दिवसभर फिरलो, थकलेलो होतो, जसा बी झोपलो, डायरेक्ट 10 वाजता उठलो आहे आणि आता तुमचे वाजले 11:30. सो यार, अजून किती दूर, थोडंसंच राहिलं. क्लिप तरी आणायला पाहिजे होती. जर तुम्ही वरती चढून चढून थकून गेलात असाल तर इथं एक सगळे इथं गणपतीचं आहे. पाणी वगैरे प्यायचं राहिलं, थकलेलं राहिलं तर यायचं, पाणी वगैरे प्यायचं, परत निघायचं. ही राहिली गणपतीची मूर्ती. जर तुम्ही मुंबई हायवे येत असाल, तिकडे एक सोमाटाच्या टोल आहे, टोल क्रॉस केला, सोमाटाचा टोल आहे, तो टोल क्रॉस करताच लेफ्ट साईडने टर्न घेताच मध्ये आलं का तिथंच तुम्हाला मॅपवर बिर्ला गणपती टाकायचं, येऊन जातं. ही जी गणपतीची मूर्ती ही रात्री मी वाटलंच मला एकदम फोटो टाकून दिले याच्यामध्ये. रात्री जेव्हा तो व्ह्यू दिसतो ना, असतं.
हां, एक सेकंड. इथला जो व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे इकडचा. आणि ही जी मूर्ती, ही जी मूर्ती आहे ती कमीत कमी 72 फूट उंच आहे आणि हिचं वजन म्हणजे 1000 टन वजन आहे हिचं. 1000 टन म्हणजे कुठे गेलं. लय मस्त मूर्ती. जाऊ दर्शन घेऊ. छोटे गणपती बाप्पा आहे. तुम्हाला मी जवळून दाखवतो व्ह्यू. गणपती बाप्पा मोरया. इथून फोटोमध्ये अशी दिसते, लाईव्हमध्ये कशी दिसत असेल. आणि मेन म्हणजे संध्याकाळी आणि रात्रीचा जो व्ह्यू आहे एक नंबर व्ह्यू आहे. आम्हाला पाय पडून घेऊ द्या इथले बी. गणपती बाप्पा सतबुद्धी दे. रात्री जिथं जे लाईट लावले इथून दिसत नाही वरती, पण ते लाईटांनी एकदम फोकस जेव्हा पडतो गणपती बाप्पावर तेव्हा एक नंबर व्ह्यू दिसतो इथं. आणि 72 फूट उंच मूर्ती आणि कमी कमीचं 1000 टन आहे. मी म्हणतो डोंगरावर कशी आणून ठेवली असेल यांनी मूर्ती. ट्रेनने म्हटलं तरी ट्रेनने शक्य नाही एवढं, कारण की खूप उंच आहे डोंगर आहे आणि डोंगरावरती मूर्ती. देवस्थान आहे, देवस्थानच पाहिजे. मी दिसतो तर गणपती बाप्पा दिसत नाही. गणपती बाप्पा नाही. हा बघा इकडचा व्ह्यू. या साईडला गार्डन. आणि जो सकाळचा आणि संध्याकाळचा व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे. माझी चुकी झाली, मी दुपारी येऊन गेलो, पण काय हरकत नाही. असं बी लोक बघतात. आता आहे 10 मिनटं आहे, नंतर चालला जाणार आहे आपण. इथं बसायला जागा केली आहे, बसायचं वगैरे. आणि इथले जे काम केलं होतं गणपती बाप्पाचं, तर राजस्थानवरून 2 कारागीर होते, त्यांनी ते कोरीव काम केलं आहे. माझ्या मते असंच आहे. तुम्ही थकलात वगैरे तर इथं बसायला जागा आहे, बसा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पण मी म्हणतो या तळेगावला, तळेगावला आलाच तर इथं बी या. याच्यातून थोडंसं पुढे गेलं की प्रति शिर्डी म्हणून आहे, तिथं एक नंबर केला आहे आता, मस्त आहे काम. ठीक आहे, चला भेटू आपण पुढच्या video ला. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.
चला आता निघू आपण इथून. मस्त झालं दर्शन. गणपती बाप्पा मोरया. इथला व्ह्यू खरं मस्त यार, कधी या तरी या, एक नंबर व्ह्यू इथं. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. इथे video बनवत होतो ना, लोक तोंडाकडे बघत होते, पण म्हटलं मी तर थोडी एवढा वेळ थांबणार आहे, 10-20 मिनटं थांबेल, नंतर ते कोण मी कोण, नंतर ते ओळखणार आहे आपल्याला, बरोबर आहे का नाही? असं पडून नको जाऊ. मस्त एकदम शांतता, थंडगार. आणि तुम्ही येणार तर तळेगाववरून पण तुम्हाला जवळ पडेल, नाहीतर बेगडेवाडी करून दे तुम्हाला जवळ पडेल. सोमनाथ जो टोल आहे तो टोल क्रॉस करताच लेफ्ट साईडला टर्न घेतला का येऊन जातं. काय तिथून फक्त किती 400-500 मीटर आहे. म्हणजे इथं चालण्यासाठी पायऱ्या वगैरे एकदम परफेक्ट आहे. हे गणपती बाप्पा मोरया. यांचे खूप बिर्ला गणपती म्हणजे अजून भरपूर बिर्लाचे जे मंदिर आहे ते खूप खूप ठिकाणी दुसऱ्या दुसऱ्या गावाला मंदिर वगैरे आहेत. आणि त्या झाडं म्हणजे एक नंबर परफेक्ट जागा आहे. जुनं घर तिथं मस्त झाडं वगैरे लावले होते. झाडं पाहिजे, बरं वाटतं, नॅचरल हवा येते. काय म्हणता, बरोबर आहे का नाही? आता आपण जाऊ दुसरीकडं. आज संध्याकाळी निघायचं आहे रिटर्न धुळ्याला. चला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. येत राहील नवीन video. ठीक आहे, बाय.
अगजानन पद्मार्कं गजाननं अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे.